वाळू तस्करांचा नवीन फंडा, सिल्लोड तहसीलदारांनी पकडला हायवा. वाळू तस्करानं फुलंब्री येथील पावत्या दाखवल्या. सिल्लोड तालुक्यात वाळू तस्करी करणाऱ्या वाळू तस्करांनी आता नवीन फंडा सुरू केलाय. वाळू तस्करी सिल्लोड तालुक्यात करायची आणि पावत्या फुलंब्री येथील दाखवायच्या असा प्रकार सुरू आहे. सिल्लोड तहसीलदार संजय भोसले यांनी सोमवारी सायंकाळी 5 वाजता केराळा फाट्यावर पूर्णा नदी पात्रातून वाळू तस्करी करणारा हायवा क्रमांक MH 20 EL 4115 पकडला. त्या हायवाला त्यांनी पकडून सिल्लोड तहसील कार्यालयात लावला. त्यानंतर हायवा चालक जावेद पठाण यांनी लगेचच सायंकाळी तहसीलदारांच्या हातात त्या हायवाच्या रॉयल्टीच्या एक एक ब्रासच्या 5 पावत्या ठेवल्या आणि फुलंब्री येथून सिल्लोडकडे वाळू आणत असल्याचं दाखवलं. पावत्या बघून तहसीलदार ही चक्रावले. त्यांनी याबाबत फुलंब्री तहसीलदार यांचा अहवाल मागवलाय. त्यानंतर हा प्रस्ताव सिल्लोड येथील उपविभागीय अधिकारी लतीफ पठाण यांच्या दालनात जाणार आहे. त्यानंतर हा हायवा सोडायचा की नाही हे ठरेल. अजून या हायवा विरुद्ध कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. केवळ हा हायवा सिल्लोड तहसील कार्यालयात लावण्यात आलेला आहे. सिल्लोड तालुक्यातील पूर्णा व अंजना नदी पात्रातून बेसुमार वाळू उपसा वाळू तस्कर करत आहेत आणि बचावासाठी ते फुलंब्री येथील वाळू घाटाच्या पावत्या वापरत आहेत. मुळात फुलंब्री येथून वाळू सिल्लोडला येण्याचा प्रश्नच येत नाही. उलट सिल्लोडची वाळू फुलंब्री व छत्रपती संभाजीनगरला जात आहे. केवळ पावत्या वापरून प्रशासनाला गुमराह करण्याचा प्रकार सुरू आहे. ज्या पावत्या देण्यात आल्या त्यात हायवा कुठून कुठे जात होता याचा उल्लेख नाही. एक एक ब्रासच्या 5 पावत्या देण्यात आल्या. त्या पावत्या दुपारी 12 वाजता देण्यात आल्या. त्याची मुदत सायंकाळी 5 वाजेपर्यंत होती आणि 5:30ला तहसीलदारांनी हायवा पकडला. त्या हायवामध्ये 5 ब्रास वाळू आहे आणि फुलंब्री येथून सिल्लोडला यायला केवळ 1 तास लागतो. सर्व हा घोळ आहे, याची चौकशी व्हावी अशी मागणी होती. हायवा पकडलाय, मात्र हायवा मालकानं 5 पावत्या दाखवल्या तरी आम्ही याबाबत फुलंब्री तहसीलदाराचा अहवाल मागवलाय. त्यानंतर मंगळवारी याचा अहवाल उपविभागीय दंडाधिकारी लतीफ पठाण यांच्याकडे पाठवण्यात येणार आहे. नंतर योग्य ती कारवाई केली जाईल अशी माहिती संजय भोसले, तहसीलदार सिल्लोड यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.